पुढाकार घेतला नाही. शेवटी एका आईच्या पोटातनं दोन भाऊ जेव्हा होतात, जन्म घेतात, तेव्हा कधीकधी त्यांचे मतपरिवर्तन असतं, मतमतांतर असतं. आता मत मतांतर असणे म्हणजे गटबाजी नसतं. कोणाचाही त्या ठिकाणी मनभेद नाही, मतभेद नक्की आहे. मतभेद वेगळा, मनभेद वेगळे. आमच्याकडे मनभेद नाही आहे, एखाद्या वेळी मतभेद आहे. ते मतभेद आम्ही आज संपवले, पुढच्या काळातही संपवू. शेवटी मतं वेगळे असतात, पण कुणाची गटबाजी आता नाही. आणि मी स्पष्ट सूचना दिल्या आहे, पक्षामध्ये स्वतःच्या स्वार्थाकरता गटबाजी करणाऱ्या लोकांना पक्ष योग्य पद्धतीने त्याच्यावर निर्णय घेणार आहे. दोन निर्णय मी घेतले आहेत. महाराष्ट्रामध्ये कुणी गटबाजी पक्षात करणारे लोक स्पष्टपणे आपल्या माध्यमातून सांगतो, ते सांगायची गरज नाही आहे. आमच्या पक्षामध्ये गटबाजीला थारा नाही आणि जो गटबाजी करेल तो पक्षात राहणार नाही, याची काळजी मी घेणार आहे.
साहेब, महायुतीमधून 3 जागा आहेत, तर 3 जागापैकी कुठली जागा कोणाला वाशिमची विशेष?
मी वारंवार सांगतो आहे, वाशिम किंवा महाराष्ट्र, अजून कोणताही निर्णय झाला नाही.
काँग्रेस.
बैठक झाली, त्याच्यात 25 जागा शिक्कामोर्तब झाल्याची अशी बाहेर येते.
हे तुमची कपोलकल्पित बातम्या असतात. आमच्याकडे अशा बातम्या येतात की आमच्या सीट फायनल झाल्या. कुणाच्याही सीट अजूनपर्यंत निर्णय नाही. जितकी मला माहिती आहे, त्या तुम्हाला जास्त माहिती असेल तर मला माहिती नाही, पण मला जी माहिती आहे ही अंतिम जोपर्यंत घोषणा होत नाही महायुतीची सीट वाईज, तोपर्यंत काही अंतिम समजू नये असं मला वाटतं.
सर, महायुतीमध्ये.
रिसोडमध्येही आमदार भावना गवळी यांनी मागणी केलेली आहे शिवसेनेकडून लढण्याची. नेमकी जागा कोणाला सुटणार? कारण भाजपकडूनही बरीच.
मी तेच सांगतो आहे की रिसोड असो, वाशिम असो की महाराष्ट्रात कुठलीही सीट असो, अशा अनेक सीट एकामेकांनी मागितल्या आहे. त्यामुळं अंतिम निर्णय हा केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आमचं, महाराष्ट्राचे आमचे तीन नेते बसून करतील. अजून कुठली सीट कुणाला याबद्दलची चर्चा नाही. सीटिंग गेटिंगमध्ये सुद्धा काही सीटमध्ये ज्यांच्या सीट ज्याला राहतील, पण काही सीटमध्ये समजा उद्या आम्ही निवडून येत नाही, एखादी सीट अशी असेल आमच्याकडे ती जाईल, किंवा त्यांच्याकडे एखादी निवडून येत नाही त्यांच्याकडे आमच्याकडे येईल. त्यामुळं तुम्ही एकच अधिकृत समजा, जेव्हा जॉईंट प्रेस कॉन्फरन्स होईल, जॉईंट प्रेस कॉन्फरन्सच अंतिम समजा, तोपर्यंत अशा बातम्यावर लक्ष देऊ नका.
सर, एक मिनिट. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली 6 जणांची टीम घोषित झाली.
चुकीची आहे काल झालेली बातमी, चुकीची आहे, कपोलकल्पित आहे.
ही टीम कसं?
अशी कुठलीही 6 लोकांची टीम नाही. राज्यामध्ये 19 लोकांची टीम आहे, 19 आहे, त्यात पंकजाताई आहे, चंद्रकांत दादा आहे, सुधीर भाऊ आहे, दानवे साहेब आहे, मी आहे, देवेंद्रजी तर आहेत, नेतेच आहे आमचे. त्यामुळं 19 प्रमुख नेते महाराष्ट्रामध्ये आपापल्या भागात काम करणार आहे. कोणत्याही 6 नेत्याची न्यूज जी काल दिलेली आहे, मीडियांना माझी विनंती आहे, तुमची जे TRP आहे ते कमी करू नका अशा खोट्या बातम्या देऊन.
मीडियाने सुद्धा TRP वाढवण्याकरता खोट्या बातम्या, झंझनाईत बातम्या, अंतर्गत गोटाची माहिती, काही गोटाची माहिती नाही आहे. महाराष्ट्रात 19 नेते भाजपाचे काम करणार आहे. आपापल्या क्षेत्रामध्ये जिथे आपला प्रभाव क्षेत्र आहे आणि त्यामुळं या कपोलकल्पित बातम्या, कालची बातमी फेक आहे. कुठलेही 6 नेते नाही, सर्व 19 नेते 20 नेते राज्यामध्ये प्रमुख काम करणार आहेत.
साहेब, काँग्रेसचा जाहीरनामा येणार आहे, त्याच्यावर काय सांगाल?
काँग्रेसचा जाहीरनामा खोटारडा येणार आहे, खोटारडा जाहीरनामा येणार आहे. सर्वात पहिले राहुल गांधीला महाराष्ट्रात येऊन सांगावं लागणार आहे. आम्ही त्यांच्या प्रत्येक डायसवर जाणार आहे की राहुल गांधींनी म्हटलं आरक्षण रद्द करायचं आहे, OBC समाजाचं आरक्षण जाणार आहे असं त्यांनी म्हटलं आहे, SC STचं आरक्षण रद्द करू असं म्हटलं आहे, त्याचं उत्तर त्याला द्यावं लागणार आहे. काँग्रेसचा जाहीरनामा जसं लोकसभेला खोटारडा होता तसा खोटारडा जाहीरनामा येणार आहे, आम्ही त्याचा समाचार घेऊ.
साहेब, रिसोड मालेगाव
जींची भेट घेतलेली आहे गडकरी साहेबांची, ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत का?
गडकरी साहेबासोबत ज्यांनी भेट घेतली आहे, समजा हंबर्डेंनी घेतली, ते विकासाकरता घेतली आहे. माझ्याशी हंबर्डेंनी कुठलाही संपर्क केला नाही, त्यामुळं त्यांची भूमिका काही खराब करू नका. हंबर्डे हे विकासाकरता गेले असतील आणि विकास कामाकरता काँग्रेस, BJP, राष्ट्रवादीचे आमदार कोणी गडकरी साहेबाला भेटले असतील ते विकासाकरता भेटले असतील, दुसरा अर्थ नाही.
साहेब, शेवटचा प्रश्न साहेब, महायुतीकडून उद्धव ठाकरे यांच्यावर सातत्याने मुस्लिमांचे लाचुंबन करत असल्याचा आरोप केला जातो, मात्र आता शिंदेच्या शिवसेनेचे आमदार यामिनी जाधव यांनी बुरखा वाटपाचा कार्यक्रम घेतला, याकडे कसे पाहता?
साहेब, हिट अँड रन प्रकरणामध्ये संकेतचं नाव येत होतं.
असं आहे, आमचा काही कुणाला विरोध नाही आहे. आम्ही मुसलमानाचा विरोधी आहे का? या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई एकत्र येऊन देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, विकसित भारताकरता सर्व समाजांनी एकत्र येणे. मात्र या देशात राहून ज्या पद्धतीने बांगलादेशी मुसलमानांनी जे कर्तव्य केलं त्यांचा समर्थन करणे, लाईक करणे, शेअर करणे, या देशामध्ये राहून पाकिस्तानची भाषा बोलणे, याकरता काही लोक आम्हाला दिसतात आहे समाजामध्ये, जे समाज मन युवा पिढीला बर्बाद करण्याच्या चक्करमध्ये आहे, त्यांना शोधून मात्र त्यांना ठिकाणावर लावणे, त्यांना त्या ठिकाणी समज देणे, त्यांना त्या ठिकाणी पोलीस कारवाई करणे, त्यांच्या विरुद्ध आक्रमक होणे, हे मात्र भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. देशविरोधी, समाजविरोधी, युवा पिढीला बर्बाद करण्याच्या भूमिका ज्यांनी घेतल्या आहेत, तुमच्या इकडे आहे. मी आता अकोल्याचा व्हिडिओ मागे बघितला असाल तुम्ही, असे व्हिडिओ तयार करणे, हिंदू मुस्लिम समाजात वाद तयार करणे, त्यांना शोधून काढून कायद्याने त्यांचा बंदोबस्त लावणे, कायद्याने त्यांना जेरीस आणणे, कायद्याने त्यांना व्यवस्थित करणे आणि त्याकरता पुढाकार भारतीय जनता पार्टी घेणार आहे. आता कोणी बुरखा घेतला, कोणी काही घेतलं, हे त्यांचा त्यांचा भाग आहे, त्यात काय ते समाजामध्ये आपापल्या करतील. याच्यासाठी आमची भाजप नाही आहे. भाजप आहे देशविरोधी कारवाया करणाऱ्याचा बंदोबस्त करणे.
साहेब, 25 वर्ष तुमच्या सोबत शिवसेनेची युती होती, उद्धव ठाकरे तुमच्या सोबत होते, पण आता असं काय घडलंय की तुम्ही उद्धव ठाकरे सतत टीका करताय?
उद्धव ठाकरे हे आम्हाला सोडून गेले, आम्ही नाही सोडलं.
नाही, पण 14 मध्ये तुम्ही युती तोडली होती ना.
उद्धव ठाकरेंनी आमच्याशी बेमानी केली. उद्धव ठाकरेंनी आमच्यासोबत युतीमध्ये निवडणूक लढल्या आणि काँग्रेसची कधी न जमणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं, ज्या दिवशी मला काँग्रेसच्या दरवाजावर जावं लागेल त्या दिवशी मी पार्टी बंद करून टाकीन.
14 मध्ये
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार उद्धव ठाकरेंनी सोडला, ते काँग्रेसकडे गेले. त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही भाजपला का सोडलं?
नाही, पण 14 मध्ये तुम्ही युती तोडली होती साहेब.
नाही, त्यानंतर करू.